तुंगत सोसायटी निवडणुकीतील विजयी उमेदवारांचा भीमनगर कार्यकर्त्यांच्या वतीने सन्मान. पंढरपूर तालुक्यातील तुंगत या ठिकाणी अतिशय प्रतिष्ठित झालेल्या विविध कार्यकारी सोसायटी निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक गटाने एक हाती सत्ता मिळवली असून परिचारक गटातील सर्व विजयी उमेदवारांसह पॅनल प्रमुख माजी सरपंच आगतराव मास्तर रणदिवे यांना विविध स्तरातून शुभेच्छा दिल्या जात आहेत. तुंगत सोसायटीवर मागील 15 वर्षापासून परिचारक गटाची सत्ता असून यंदा प्रथमच निवडणुकीत सत्तांतर करण्यासाठी कडवी लढत विरोधी गटाकडून देण्यात आली असली तरी निवडणुकीत सभासदांनी पुन्हा एकदा परिचारक गटांवर विश्वास दाखवत त्यांच्या बाजूने कौल दिला आहे. निकालानंतर सर्व विजयी उमेदवारांसह पॅनल प्रमुख आगतराव मास्तर रणदिवे यांचा माजी आमदार प्रशांत परिचारक आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश तात्या पाटील यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यानंतर नुकतेच तुंगत या ठिकाणी भीमनगर येथील कार्यकर्त्यांनीही विजयी उमेदवारांचे जल्लोषी स्वागत करून सत्कार कार्यक्रम घेतला. यावेळी विजयी उमेदवार खंडेराव रणदिवे, महादेव ब्रह्मदेव रणदिवे, महादेव देवचंद रणदिवे, नारायण अंकुश पवार, गणपत वसंत रणदिवे, बाळासाहेब दत्तू आंध, आनंद भारत आंध, शिवाजी विठ्ठल नागणे, शबीर अब्दुल मुलाणी, बाबासो सोमा कोळेकर, संतोष जनार्दन वनसाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पांडुरंग परिवाराचे राजू भोसले, संजय दाजी रणदिवे, सोसायटीचे माजी चेअरमन तानाजी रणदिवे यांच्यासह भीमनगर येथील तुंगत ग्रामपंचायतचे माजी सदस्य वामन वनसाळे, राजकुमार सावंत, पोपट वनसाळे, अंकुश वनसाळे, दत्ता गाडे, सीताराम वनसाळे, दत्ता वनसाळे, गौतम वनसाळे, दिलीप तुपसौंदर, नागनाथ वाघमारे, बाजीराव वाघमारे, कृष्णा वनसाळे, अमर फडतरे, मोहन वनसाळे, दिलावर साळवे, बापू वनसाळे, अविनाश वनसाळे, मसू वनसाळे, समाधान वनसाळे, संदीप वनसाळे, रवी गाडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.